रविवारी वर्ध्यात पार पडलेल्या मॅरेथॉन दरम्यान धावत असताना एका स्पर्धकाला अचानक चक्कर येऊन तो रस्त्यावर कोसळला. याचवेळी रस्त्याने जाणाऱ्या पालकमंत्री पंकज भोयर यांच्या नजरेस हा प्रकार पडला आणि क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आपला गाड्यांचा ताफा थांबवला. प्रोटोकॉल बाजूला ठेवत पालकमंत्री पंकज भोयर थेट धाव घेत स्पर्धकाच्या मदतीला पोहोचले. स्पर्धकाला पाणी देत प्राथमिक मदत केली आणि तत्काळ रुग्णवाहिका बोलवून सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. इतकंच नाही तर पालकमंत्री पंकज भोयर यांनी स्वतः सेवाग्राम रुग्णालयात संपर्क साधून उपचाराबाबत सूचना दिल्या, ज्यामुळे स्पर्धकाला तातडीने आवश्यक आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून पालकमंत्र्यांच्या या तत्परतेचं आणि माणुसकीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सुदैवाने वेळीच मिळालेल्या उपचारांमुळे संबंधित स्पर्धकाची प्रकृती आता पूर्णपणे स्थिर असून व्यवस्थित आहे. सत्तेपेक्षा संवेदनशीलता मोठी ठरते आणि वर्ध्यात आज त्याचं जिवंत उदाहरण पालकमंत्री पंकज भोयर यांच्या तत्पर मदतीमुळे पाहायला मिळालं.